Uruli Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा पाच मजली P M R D A व महारेरा मान्यताप्राप्त वन बी एच के आणि to be H K.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे वन बी एच के सहाशे एकावन्न स्क्वेअर फूट
व टू बी एच के आठशे ब्याऐंशी स्क्वेअर फूट. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर आठशे वीस, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
आणि एक्क्याण्णव तीस अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी.
दौंड तालुका रहिवासी संघ हडपसर यांच्या वतीनं दरवर्षी वार्षिक स्नेह मेळावा आणि गुणगौरव समारंभाचं आयोजन केलं जातं. यावर्षी कार्यक्रम राजयोग मंगल कार्यालय शेवाळेवाडी येथे दौंड तालुक्याचे कार्यसम्राट आमदार राहुल कुल यांच्या अध्यक्षतेखाली तसेच माजी मंत्री बाळासाहेब शिवरकर, आमदार चेतन तुपे पाटील, राष्ट्रवादी प्रदेश काँग्रेसचे सुरेश अण्णा घुले, सहकार महर्षी रमेशप्पा थोरात, दौंड रहिवासी संघाचे अध्यक्ष विठ्ठल चौधरी, सचिव प्रकाश भागवत, संस्थापक अध्यक्ष जी के थोरात तसेच संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला रहिवासी संघाचे संस्थापक अध्यक्ष जी के थोरात यांनी आपल्या प्रास्ताविकामधून संघ स्थापन करण्यापाठीमागची भूमिका स्पष्ट करताना आजपर्यंत रहिवासी संघाच्या वतीनं केल्याचा कार्याचा आढावा घेतला आणि भविष्यामध्ये संघाच्या वतीनं वेगवेगळे उपक्रम राबवण्याचा मानस व्यक्त केला. यावर्षीचा दौंडभूषण पुरस्कार दौंड तालुक्याचे माजी आमदार सहकार महर्षी रमेशप्पा थोरात यांना माजी मंत्री बाळासाहेब शिवरकर यांच्या हस्ते देऊन सन्मानित करण्यात आले. पुरस्कारामध्ये सन्मानचिन्ह, मानपत्र, शाल, श्रीफळ आणि पुणेरी पगडीचा समावेश होता. यावेळी आप्पांनी सहकार क्षेत्रात दिलेल्या कार्याच्या योगदानाचा आढावा घेऊन त्यांच्या मानपत्राचं वाचन करण्यात आलं. यावेळी विशेष पुरस्काराचे मान्यवरांच्या हस्ते वितरण करण्यात आले. पुरस्कार्थी आणि संस्था पुढील प्रमाणे. यावेळी तालुक्यातील ग्रामपंचायत देलवाडी पिंपळगाव, विकास सोसायटी भुलेश्वर, माध्यमिक शिक्षक सेवक पतसंस्था श्री विठ्ठल बन डाळिंब, inspired wings educational foundation Deulgaon Raje, Nageshwar Gramsangh महिला बचत गट पाटस, कृतिशील नगराध्यक्ष प्रेमसुख कटारिया दौंड, दानशूर दाम्पत्य अश्विनी आणि प्रवीण होले गोपाळवाडी, सामाजिक कार्यकर्ता गणेश साळुंखे खोर, यशस्वी उद्योजक विकास मगर देवकरवाडी, संशोधक डॉक्टर प्राध्यापक अशोक दिवेकर वरवंड, तसेच विशेष सत्कार युपीएससी उत्तीर्ण रश्मी शितोळे देऊळगाव गाडा, लेफ्टनंट सिद्धेश्वर दीपक खळदे देवकरवाडी, सीए परीक्षा उत्तीर्ण करण प्रशांत गिरमकर देऊळगाव राजे, नयन प्रकाश शेळके खामगाव. याबरोबरच दहावी बारावी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये दौंडचे आमदार राहुलदादा कुल यांनी रहिवासी संघ राबवत असलेल्या उपक्रमाचं कौतुक करून भविष्यात संघास योग्य ते सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी हडपसर विधानसभेचे आमदार चेतन तुपे पाटील, मंत्री बाळासाहेब शिवरकर, माननीय सुरेश अण्णा घुले यांनी मनोगत व्यक्त करून सर्वांना शुभेच्छा दिल्या. यावेळी आमदार चेतन तुपे, महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष सुरेश अण्णा घुले, माजी उपमहापौर बंडातात्या गायकवाड, निलेश मगर, राजेंद्र कांचन, भाऊसाहेब ढमढेरे, विविध गावचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमापूर्वी स्वर साधना ग्रुप बोरी पारदी येथील मल्हारी सोडवणकर यांचे संगीत भजन कार्यक्रम आयोजित केले होते. उपस्थित सर्व मान्यवरांचं स्वागत अध्यक्ष विठ्ठल चौधरी, माजी अध्यक्ष संजय जाधव, प्रकाश भागवत यांनी सर्वांना शाल, श्रीफळ आणि बुके देऊन केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रशांत गिरमकर, संतोष थोरात यांनी केले, तर आभार संघाचे विश्वस्त महेंद्र जगताप यांनी मानले. कार्यक्रमाचं आयोजन विश्वस्त बापूसाहेब मेहर, दादासाहेब थोरात, रणवीर खैरे, नितीन शितोळे, संतोष बोराटे, संतोष दोरगे, बाळासाहेब वाघमोडे, तुकाराम देवकर यांनी केले.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.